उमरे.
हुमने, हुमने.
हुमने तथा आयुष्यमती काय होते? सुधा, आयुष्यमती सुधाबाई मडाम. तर ह्या दोन परिवारांनी श्रद्धायुक्त चित्तानं भिक्षू संघाला भोजनदान दिलं. भोजनदान म्हणजे एक महान असं पुण्यकर्म आहे आणि बौद्ध धर्मामध्ये जी अग्रेसर होण्याची जी पायरी आहे ती आहे दान. दानं ददंतु. जेव्हा मनुष्य दान कर्म करतो तेव्हा तो शिलाचं पालन करू शकतो. पहा, step by step. जेव्हा तो दान करतो तेव्हा तो शिलाचं पालन करतो. शिलाचं पालन करतो तर तो आनापान ध्यानही करू शकतो आणि आनापान केल्यानंतर त्याला एक प्रकारे प्रज्ञासुद्धा प्राप्त होत असते. म्हणून बौद्ध धर्मामध्ये अनन्यसाधारण दानाचं फार मोठं महत्त्व आहे. आणि गृहस्थी लोकांसाठी भिक्षू संघ दान देण्याचे एक अनुपम पुण्यक्षेत्र आहे. कारण संघामध्ये नऊ गुण असतात. कोणते नऊ गुण असतात? तर सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावकसंघो, आहुनेय्यो, पाहुनेय्यो, दक्खिणेय्यो, अंजलीकरणीयो, अनुत्तरं पुय्यं खेत्तं लोकस्साति. सुपटिपन्न तथागताचा पूज्य भिक्षू संघ म्हणजे सुआख्यात, न्याय, सरळ, उचित मार्गावर चालणार आहे. आणि हा संघ आठ प्रकारच्या श्रेष्ठ पुरुषांनी युक्त आहे. जसं की सोतापन्न, सकृदागामी, अनागामी मार्गावर आरूढ असलेले आणि काहींना या मार्गावर चालून फल प्राप्त झाले, असे आठ प्रकारचे हे पुद्गल आहेत. आणि अशा या पूज्य भिक्षू संघाला दान देणे म्हणजे गृहस्थासाठी अनुपम असं हे पुण्यक्षेत्र आहे. आपण भिक्षूंना आमिष दान दिलं आहे. आमिष दान म्हणजे भिक्षूला ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या गोष्टी दान करणे, त्याला आमिष दान म्हटलं जातं. तर आमिष दान म्हणजे चीवरदान, भोजनदान, विहारदान, पुस्तकदान, औषधदान आणि अर्थदान. ज्या ज्या काही गोष्टीची आवश्यकता आहे ती आवश्यकता पूर्ण करणे याला एक प्रकारे आमिष दान म्हटलं. तर आज आपण भोजनदान दिलं, उत्तमोत्तम भोजन दिलं, उत्तमोत्तम भोजन दिलं श्रद्धापूर्वक चित्तानं. तर भोजन घेतल्यामुळे भिक्षूला, भिक्षुसंघाला आयुष्य, वर्ण, सुख आणि बल या प्राप्ती होत असतात. भोजनदान दिल्यामुळे आयुष्य प्रदान केलं जाते. वस्त्र प्रदान केल्यामुळे कोणाला सौंदर्य प्राप्त केलं जाते. आपण सौंदर्य त्याला प्रदान करतो. गाडीवर लिफ्ट देतो तर त्या व्यक्तीला आपण सुख एक प्रकारे प्रदान करतो. आणि धम्मोपदेश देणे म्हणजे अमृताचं दान देण्यासारखं आहे.
तर बुद्धांनी तर सगळ्या दानामध्ये धम्मदान श्रेष्ठ आहे असं म्हटलं आहे. सब्बदानं धम्मदानं दिलं, सगळ्या दानामध्ये धम्मदान श्रेष्ठ आहे. या दानापेक्षा कोणतंच दान श्रेष्ठ नाही आहे. पहा, अंगुलीमालाला तथागतांनी धम्माचं दान दिलं, धम्मविनय शिकवला, त्यामुळे एक क्रूर दुष्ट मनुष्य कसा बनला? एक श्रेष्ठ पुरुष बनला. त्याला कोण एक प्रकारे मदतही केली असती आर्थिक बाकीची, परंतु एवढं परिवर्तन हे कदाचित झालं नसतं. तर अशा प्रकारे धम्माचं दान करणे फार महत्त्वाचं आहे. कितीही दुष्ट मनुष्य असो, तो धम्म समजून त्याप्रमाणे मनुष्य जर आचरण करत असेल तर तो पवित्र शुद्ध बनू शकतो. किती मनुष्य मलिन असे ना, परंतु तो धम्म समजून घेऊन त्याप्रमाणे जर आचरण करेल तर तो दुःखातून मुक्त होऊ शकतो. तर अशा प्रकारे दानाचं हे फार मोठं महत्त्व आहे. आणि दानही म्हणजे ते शुद्ध चित्तानं दिले जाते. का मोठेपणासाठी, काही नावासाठी, आपल्या नावाचा म्हणजे वाजागाजा झाला पाहिजे यासाठी मुळीच दान दिलं जात नाही. दान ही आपल्या चित्ताची शुद्ध एक चेतना आहे, कुणाला माहीतही न करता अशा प्रकारे आपण म्हणजे श्रद्धायुक्त चित्तानं दान दिलं. दान देण्याची चेतना कशी आहे आपली, त्या चेतनेनुसार आपल्याला फल मिळत असते. चेतना कशी आहे? कोणाची चेतना असते की चला आपलं नाव झालं पाहिजे, इथं बोर्डावर नाव दिसलं पाहिजे. कोणाला वाटतं आपली कीर्ती झाली पाहिजे, म्हणजे मोठेपणा झाला पाहिजे. तर ते जे दान आहे त्याचा रिझल्ट नाही आपल्याला मिळणार. परंतु खरोखर आपल्याला धम्माचरणाची प्रेरणा मिळाली पाहिजे, धम्माचं आचरण आपल्याला मुक्ती मिळाली पाहिजे आणि याच जीवनामध्ये आपलं जीवन सफल झालं पाहिजे, अशा चित्तानं शुद्ध चित्तानं जर दान दिलं त्याचं फार मोठं एक महत्त्व आहे. दान देण्याची सुद्धा कॅटेगरी आहे. सगळ्यात श्रेष्ठ दान कोणाला दिलं जाते? सम्यक संबुद्धांना. त्या दानाची बरोबरी नाही करता येणार, कारण ते सम्यक संबुद्ध आहे. त्याच्यानंतर एका प्रकारे बोधिसत्व आहे, त्याच्यानंतर जसं की अर्हत आहे, त्याच्यानंतर मग अनागामी आहेत, सकृदागामी आहेत, श्रोतापन्न आहे. अशा प्रकारे दानाची म्हणजे एक हायर लेवल खाली खाली येत राहते ना, म्हणजे वरून खाली सगळ्यात श्रेष्ठ दान कोणाला दिले जाते? सम्यक संबुद्धांना. आणि काही उपासकही असतात, चांगल्या प्रकारे म्हणजे ते धम्माचं पालन करणे असतात, त्यांच्याही दानाचं महत्त्व आहे. एखादा व्यक्ती भुकेला आहे, त्याला तुम्ही श्रद्धायुक्त चित्तानं दिलं, त्याचंही दानाचं फार मोठं एक महत्त्व आहे ना. कारण दान दिल्यामुळे आपलं चित्त एक प्रकारे प्रसन्न होत असते, आनंदी होत असते आणि धम्माचरणाची मनुष्याला एक प्रकारे प्रेरणा मिळत असते. तर अशा प्रकारे दोन्ही परिवाराने श्रद्धायुक्त चित्तानं हे जे भोजनदान दिलं, आपण महान असं पुण्य कर्म केलं. तर आपण जे शुद्ध चित्तानं हे कुशल कर्म केलं, संघाला भोजनदान दिलं, तर या बुद्ध धम्म संघाच्या त्रिरत्नाच्या प्रतापानं खरोखर तुमच्या चित्तामध्ये धम्माचरणाची प्रेरणा उत्पन्न हो आणि याच जीवनामध्ये दुःखमुक्त होऊन तुम्हाला याच जीवनामध्ये तुमचं जीवन चांगल्या प्रकारे सफल हो आणि निब्बाणाचा एक प्रकारे साक्षात हो. सगळ्यांचं मंगल हो, सगळ्यांचं कल्याण हो, सगळ्यांचं कुशल हो. भवतु सब्ब मंगल.
विनय किती म्हणजे थोडंसं उपदेश.
आता कसं, आता शॉर्ट बट स्वीट.
आशीर्वाद.
आशीर्वचन गाथा.
थोडक्यामध्ये.
ठीक आहे, बोला.
बोला थोडं.
समग्र विश्वाला शांतीचा संदेश पोहोचविणारे सम्यक संबुद्ध महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, 20व्या शतकातील युगपुरुष, ज्यांच्या कर्तृत्वाने तुम्ही आम्ही सन्मानाचं जीवन जगतो. भारतीय घटनेचे शिल्पकार, भारतपुरुष, भारतरत्न, विश्वरत्न, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन महामानवाला साक्षी मानून या विहारामध्ये अखिल भारतीय भिक्षू संघ धम्मभूमी या सेमिनरी या ठिकाणी हुमने परिवार आणि
मडामे.
या दोन परिवारांनी आज एक संकल्प केला आहे. हा जो वैशाख पौर्णिमेचा महिना, या वैशाख पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाने बोधी प्राप्त केली. या पौर्णिमेला त्यांचा जन्मही झाला, जन्म झाला आणि याच पौर्णिमेला आता 2-3 दिवसाच्या नंतर पौर्णिमा, म्हणजे ह्या वैशाख पौर्णिमा अमावस्यापासून लागते, म्हणजे अमावस्या ते अमावस्या असा एक कालावधी असतो. तर या पर्वामध्ये वैशाख पौर्णिमेच्या पर्वामध्ये आपण जे काही पुण्य अर्जित केलेलं आहे, खरोखर हे महान पुण्य आहे. कारण जेव्हा मनुष्य पुण्य अर्जित करतो, कशाकरिता करतो आपण? तर आपलं मन शांत राहण्याकरिता, आपल्या मनामध्ये मैत्री उत्पन्न करण्याकरिता आपण जे काही पुण्य अर्जित करतो, पुण्याचा भाग हा आहे का आपण का आपल्या जीवनामध्ये जे काही पुण्य अर्जित करत जातो, जसं आपण म्हणतो का पावसाच्या ऋतूमध्ये पावसामध्ये पाणी येते, पाणी आल्यानंतर तलाव भरल्या जाते, आहे की नाही? एका पावसाळ्यामध्ये तलाव भरल्या जाते, परंतु त्याचे दरवाजे खुले केले जाते. कशाकरिता? का त्या तलावाला कोणतीही हानी होऊ नये, कोणतीही हानी. आणि ते पाणी मग हा पावसाळा शेवट 4 महिन्याचा कालावधी असतो आणि शेवट ते दरवाजे बंद केले जाते, कारण त्या ठिकाणी साचवलेलं पाणी 8 महिने समाजाला पुरवण्याकरिता. आपण जे काही आपण पुण्य अर्जित करतो, थेंब थेंब तळे म्हणजे आपण पाणी जसं साचवल्या जाते, त्याचप्रमाणे आपणही आपल्या जीवनामध्ये पुण्य अर्जित करत गेलं, एक ना एकदा आपण दुःखातून मुक्त होतो. कारण हे चक्र चालूच राहणार आहे, कारण जन्म आणि मृत्यू लागलेला आहे. जन्म मृत्यू जोपर्यंत या संपूर्ण कडा भिन्न होत नाही, तोपर्यंत जन्म मृत्यू लागलेला आहे. परंतु यातून आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर मनुष्य हे योग्य एक पुण्य अर्जित करण्याचं एक साधन आहे. आपण भगवान बुद्धाच्या मार्गाने, जो मार्ग आपल्याला बाबासाहेबांच्या अंतर्गत मिळालेला आहे, बाबासाहेबांनी आपल्याला हा भगवान बुद्धाचा मार्ग प्राप्त करून दिलेला आहे. तेव्हापासून आज आपली परिस्थिती बघा, नाही तर आपण 50 वर्षाच्या अगोदरचा काळ पाहिला तर आपल्याला घरंसुद्धा अशी सुंदर दिसत नव्हते, आपल्याला पोशाख आपल्याला असा मिळत नव्हता, आपल्याला अन्नसुद्धा असं मिळत नव्हतं. आपल्या मातापित्याने किती संघर्ष केला, त्या संघर्षाच्याच बळाने आज आपल्याला सुंदर दिवस लाभले. परंतु येणारा जो भविष्यकाळ आहे, येणारी जी पिढी आहे, आपण सुखकारक ठरावं याकरिता आपण जे काही पुण्य अर्जित केलेलं आहे, हे आपल्या जीवनाशी, आपल्या परिवाराशी, आपल्या नातलगाशी, सर्वांच्या हिताकरिता जे काही आपण पुण्य अर्जित केलं आहे, हे पुण्य फलित हो, हीच मंगलकामना या ठिकाणी व्यक्त करून तुमच्या सर्वांच्या मंगलाकरिता या दानाचं अनुमोदन करत आहोत. तर सर्वांनी हात जोडा. Namo tassa
bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa
bhagavato arahato sammāsambuddhassa.
Dukkhappattā ca niddukkhā, bhayappattā
ca nibbhayā, sokappattā ca nissokā hontu sabbepi pāṇino. Amhehi sambhataṃ puññasampadaṃ devānumodantu sabbasampattisiddhiyā. Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā.
Sabbe buddhā
balappattā paccekānañca yaṃ balaṃ, arahantānañca tejena rakkhaṃ bandhāmi sabbaso.
Ākāsaṭṭhā ca
bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā,
puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu buddhasāsanaṃ, ciraṃ rakkhantu dhammadesanaṃ, rakkhantu ko paranti. Sabbītiyo sabbarogo vinassatu, mā te sukhī dīghāyuko bhava.
vivajjantu, bhavatvantarāyo,
Abhivādanasīlissa Niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ. Āyu ārogya sampatti sabbasampattimeva ca, tato nibbānasampatti iminā samijjhatu.
Sādhu, sādhu, sādhu.
जेवण करून घ्या तुम्ही.
करा बोले.
हा, तिला देऊन टाका एखादं पात्र.
आहे? ये गा, ये.